कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर बघा, आज आहे मंगळवार आणि आज आहे देवीचा वार. तर आमच्या इथं यवतची लक्ष्मी आहे, ते यवतच्या लक्ष्मीला आम्ही चाललेलो आहे. त्याच्यासाठी मी पुरण घातलेलं आहे, निवद नारळ बनवायचं चाललेलं आहे. काय काय चालले तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. म्हणजे तिथं पण बघण्यासारखं असतं मंदिरात, यवतची लक्ष्मी आहे का तिथं बघण्यासारखं असतं सगळं, देवीचं मंदिर हे ते. मग आखाड महिन्यात त्या लक्ष्मीला आमच्या इथली सगळी निवद नारळ करतात आणि चांगलं असतं, त्याच्यामुळे मी पण करायला लागले. तर मी आता घातली डाळ शिजायला आणि आमटीचं वाटण वाटायला लागले. बॅक कॅमेराने दाखवते. कांदा भाजायला घातलाय, खोबरं भाजून घेतलं, इथं पुरण वाटले, इथं येळवाने काढले. टोपलं लई खराब झालं, लई खराब झालं म्हणजे खालून त्याला ना असं बुरशी आल्यागत झालं, भुरा आलता पाठीमागून पुढून. स्वच्छ धुतलं, म्हणलं आता त्याच्यात हातरून पोळ्या टाकावा. आणि इथं काढले, हे काय म्हणतात त्याला, मी एकदमच आणून ठेवलेलं असते ही विलायची, सुंठ, बडीशेप. सुंठ कुठे गेली इथली काय, एवढी नाही टाकत सुंठ, उगं उलीशी टाकते. हे काय करायचं, हे असंच टाकायचं, हाय असंच टाकायचं. थोडंसं कडक झालं का वाटून चाळणीने चाळून त्याच्यात काढायचं. आणि बडीशेप पण खायची, बडीशेप म्हणजे अशी दुकानातली बडीशेप असते, ही थोडीशी बडीशेप पण पावशेरच पुरण आहे, त्याच्यामुळं थोडं थोडं घालायचं. जास्त किलोभर पुरण आमच्यात कोणी खात नाही. आवडतात आम्हाला सगळ्यांना पोळ्या, त्यातला विषय नाही. फक्त माया आमची सोडली तर सगळ्यांना आवडतात. शंभूला आवडतात, मला आवडतात, शंभूच्या पप्पांना तर भरपूरच लयच प्रमाणाच्या बाहेर आवडतात. आणि हे आहे काजू बदाम, लय दिवस झालं आणून ठेवलेले आहेत मी, कुठला तरी सण होता तेव्हाच आणलेले आहेत. त्याचा काही प्रश्नच आला नाही, काही केलंच नाही गोडधोड, त्याच्यामुळं त्याचा काही एवढा विषयच नव्हता. इथं माया पीठ मळती. आणि हे नाही, हे असंच वाटून घ्यायचं नंतर. बास झालं तेवढंच. थोडंसं कडक होऊन देते. आणि इकडं चाललंय आमटीचं वाटण. तर घेते मी असा स्वयंपाक करून घेते. सकाळी वेगळा स्वयंपाक झाला, ह्यांना भाजी चपाती, ही अशी बघा बाजरीची भाकर भाजी ह्यांना डब्याला भरून दिली आणि मग आम्ही आमचं करत बसलो. तर चला मी घेते आवरून पटापटा आता. सुंठ, बडीशेप, विलायची अशी ह्याची पेस्ट करून घेतलेली मी, त्याच्यात टाकायची पूर्ण. आणि ही सगळं वाटण वाटलेले. हे बघा असं हरभर पण असं फुटाणं करून घेतलेले आहेत हरभऱ्याचे. आणि इथे कांदे, हे आता आपलं खोबरं आहे, हे आता ह्याच्यात टाकून घ्यायचे, करून घेते मी आवरून.
तर बघा असा पुरणाला मस्त असा चटका देऊन घेतलाय, असं पुरण परतून घेतलंय. आता ही माया आमची वाटणार आहे. इथं येळवणे आणि इथं भाजीचं वाटण आहे सगळं. तर आता पुरण वाटून घ्यायचं आणि मस्त अशी भाजी बनवायची, हे मस्त अशा पोळ्या बनवायच्या आणि मस्त अशी आमटी बनवायची. तुम्हाला दाखवणारच आहे मी, बघा तुम्ही. येळवणी काढलेली, इथं आमटीला कढई ठेवलेली, इथं वाटण काढलेलं आहे सगळं. वाटण घेते वाटून. मी काय तुम्हाला म्हणजे असं नाही का रेसिपी नाही दाखवणार, फक्त ब्लॉग दाखवायले. म्हणजे नाही का आम्ही स्वयंपाक पुरणपोळीचा करायला लागलो आहे आणि देवाला चाललो आहे असं. तर मला त्याच्यात दाखवा आपलं थोडं थोडं. तर घेते मी पेस्ट करून असं चुटकी वाजून अशी. तर बघा एका चुटकीतच माझं पण वाटण वाटलं आज. ते टीव्हीत करतात ना, आपल्या टीव्हीतच म्हणते, व्हिडिओमध्ये करतात ना तसं. तर मी घेते आमटी बनवून मस्त असा भाजीपाला आणून इथं ठेवलेला आहे. गवारे, हिरवी मिरची, बटाटा आहे, कांदा आहे, टमाटे, कांद्याचं पोतं बाहेर आहे, आले खाली काकडी इथं. तर मी ही कढीपत्ता आणलेला आहे, कोथिंबीर ही काही इथं आहे. ह्याच्यात मस्त असे करून ठेवले होते मी गुंडाळून, कारण खराब होती ना त्याच्यामुळं. तर बघा इथं मस्त अशी कोथिंबीर, किती छान हिरवीगार कोथिंबीर आहे. तर घेते मी आमटीला घेतलं थोडं थोडं. आता आमटीचं हे बघा असं, ही काय गिरवी नाही, वाटण असतं, लोक आता म्हणतात गिरवी. हे खोबरं, कांदा, टमाटर, आपलं हे मसाला, आपला असा कच्चा मसाला, कारण मी घरचा मसाला केलेला नाही ना, त्याच्यामुळे हा कच्चा मसाला आणि कांदा मसाला टाकलेला आहे. हे आपली चिकन मसाल्याची पुडी. घरचा मसाला नसल्यावर असंच आहे. आणि थोडीशी ह्याच्यातली थोडीशी मिरची पावडर टाकली, कारण त्याने थोडंसं तिखटपणा आणि कलर येतो. तर ही येळवण आहे त्याच्यात ओतून घ्यायचं. आता रेसिपी कोणाला बघायची असेल तर सांगा तसं, मी एखाद्या वेळेस रेसिपी पण टाकेन. तर ही मसाला वाटण आता मस्त असं रोटो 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 शिजले. तर ह्याच्यात हे ओतून घ्यायचं येळवण. कटाची आमटी म्हणतात कुणी कुणी, आम्ही येळवण्याची आमटी म्हणतो. भाताबरोबर दिवसभर लेकरं खात्यात. आज काय दिवसभर नाही म्हणा, उद्याच्याला दिवसभर, संध्याकाळी, सकाळी नाश्त्याला. आता ही एक उकळी घेतली का मस्त असं छान होते. आणि ही कोथिंबीर वरून टाकते, वाटणात पण टाकलेली तरी पण वरून टाकते, आपली उकळून निघते मस्त अशी. स्वस्त आहे, काय महाग नाही. तर चला आता घेते मी पोळ्या लाटून. आता फक्त पोळ्या आणि नैवेद्य राहिलेले आहेत. ह्याच्यात भात बनवला आहे. तर ह्याच्यात बघा असा मस्त असा भात बनवला आहे. ठीक आहे, असं त्याचं गारवीन झाकण लावून ठेवते. तर बघा झालं ते पुरण झालं. ते बघा असं इकडं दाखवायचं. हे असं मयाने आमच्या छानपैकी पुरण वाटलेलं आहे, पीठ पण मयानेच मळलेलं आहे. आणि आता मी निवद करायला घेतलेली आहे. हो बोलण्याच्या नादात निवदच हे झालं. एवढं 10-12 निवद केलं, एवढं एक पण फुटला नाही, तुटला नाही एक निवद व्हिडिओच्या नादात. की असा म्हणजे इतकं कष्ट असतं व्हिडिओ बनवायला. लोक म्हणतात काय कॅमेरा धरला बोललं झालं. इथं आमटीचं चाललंय, उकळती आमटी आणि इथं झाल्यात निवद. पोळ्या काय मी आल्यावर लाटणार आहे, कारण उशीर व्हायला लागलेले. नीट दाखव मला, मला दाखव नीट. तर आल्यावर लय उशीर होणार आहे, त्याच्यामुळं पुरणपोळी मी आल्यावर लाटणार आहे आणि पोळ्या निवद आता करून घेणार आहे. माझा अवतार बघा कसा झालाय. म्हणलं स्वयंपाक करू सर आपलं कसं येडं वाकडं धरलं अडकवलंय.
पाणी आलं.
आणि मग जाताना साडी घालावं जरा म्हणलं. स्वयंपाकाने काय होतं ना, इथं किचनवर पोटावर, किचनवर उभा राहून पोटावर ड्रेस गाऊन खराब होतात. त्याच्यामुळे मग मी ही दोन स्वयंपाकालाच केलेले आहेत, दोन आपलं स्वयंपाक करताना घालायचं. तर चला घेते पटपट आवरून. आता डायरेक्ट आवरलेलं जातानाच दाखवते, तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा. चला बाय. हॅलो गाईज, तर झालंय माझी तयारी सगळी. पुरणपोळ्या निवद बिवद झाले, तर या तुम्हाला दाखवते. आणि मी माझं पण आवरले, कसं वाटतंय सांगा. आणि मला कानातलं कसं वाटतंय सांगा, छान दिसतंय का? अशी मी तयार झालेली, ही अशी साडी घातलेली, छान वाटते का मला कमेंटमध्ये सांगा. लांबूनच दाखव. तर इथं निवद भरून ठेवलेले आहेत आणि इथं भजी, कुरड्या, पापड्या, इथं पुरणपोळ्या. पुरणपोळ्या थोड्याच केलेल्या आहेत, मला आल्यावर करता येईल. तर चला चला चला, लय उशीर झालेला आहे. एक फोटो काढ बा. तर बघा चाललोय आम्ही देवाला. आता हा इथून सकाळचा आहे एवढा सगळा इथून इथला ब्लॉक पडन, इथून पुढचा वेगळा पडन. इथून आमच्या इथून येताना हे असं बघा, म्हणजे आडरं नाही, इकडं खोल आहेत आणि इकडून मधीच ऊस आहे. ऊसाच्या कडाने मधून रस्ता आहे असा. लेकरं पुढे चाललेत, मी चालले मागून. तर चाललो आम्ही, आवरले माझं. आता इथून पुढचा दुसरा ब्लॉक पडन, ह्यो सगळा इथपर्यंतच. इथून पुढचा मंदिरातला छान आहे बघण्यासारखं, तो पण व्हिडिओ कंटिन्यू करा. तो दुसरा पडन आणि हा वेगळा पडन. तर ठीक आहे, तुम्हाला समजलं असं. चालते मी. ताट, नारळ, फुलं, उदबत्ती तिथं असतात. चला ठेवते. तर आलोय आम्ही मंदिरापाशी. बस तू, चल, चल.
पाणी लागतंय का? नाही लागत पाणी.
काय तुमचं झालं सगळं स्वयंपाक? तुमच्या अजून पोळ्या राहिल्या त्या.
ए बा, धर हा दोन मिनिट.
मग मी लावलं
जा पुढं आणि इकडं पुढे इथं जाऊन पाया धर.
काय काय तिकडे
हळदी कुंकू लाव बाळा तिथलं, तिथलं हळदी कुंकू लाव त्या हे बघ, तिकडे गला पंचपाळ तिथं जा बाळा तू. शंभू, ए ए जा ना, पाया पड.
काय पाय पडलं की मी आता तुझा गुलाल लावला.
पडलं का? हा चल चला.
चल चल. नैवेद्य ठेवून नाही दिले. होय, तर प्रत्येक देवी आहेत. हो, इथं येतो.
पाठ तिथे ना. तिकडून काढ, तिकडून.
दक्षिणा टाका.
तर बघा इथं आम्ही मंदिरात आलो होतो आणि तिथं लाऊडस्पीकर लावला होता, त्याच्यामुळे म्हणलं म्यूट करावा म्हणून मी म्यूट केलेला आहे आता व्हिडिओ.
हे बघा, लक्ष्मी आईचं मंदिर आहे आमचं. आमच्या इथलं लक्ष्मी आईचं मंदिर आहे. तर इथं पण निवद नारळ केलं आणि तिथं पण.
तर इकडं निवद दाखवायचा आणि इकडच्या साईडला जाऊन नारळ फोडायचा.
आता चाललोय घरी.
तर बघा इथं नारळ फोडायचं होतं, तर शंभू गेला होता नारळ फोडायला आणि त्याला फोडता येणार म्हणून मी इकडे गेले परत.
जवळचं पण लांबचं जवळचं सोडून लांबचं करायचं ना, मग जवळचं बी केलं आणि लांबचं बी केलं. चला आता घरी जायचं का?
तर आमच्या इथलं ही यवतची लक्ष्मी आहे म्हणते त्याला.
चला घरी आता. कुठलं ते लक्ष्मीला असतंय का बाळा ह्या महिन्यात?
इतकी छान आहे ना, खूप छान आहे देवीचं मंदिर. तर पूर्ण मी एकदा दाखवलं असेल बघा व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा.
आलो आम्ही देवधर्म करून.
तिथं म्हणजे जास्त व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं ना आज जत्रा असल्यामुळं.
तिथल्या पण देवाला लक्ष्मीला निवद नारळ केला. आता भूक लागली, जेवलो सकाळपासून.
तर या म्हणजे एरवी काढू शकतात व्हिडिओ तर असं आधीमध्ये नाहीत काढू, म्हणजे सणाचं काढू देत नाहीत ज्यावेळेस तिथली जत्रा असन किंवा उरूस असन अशा वेळेस.
तर स्वयंपाक झालेला आहे. जेवायचे पोळ्या काय संध्याकाळी लाटता येतात, थोड्या खायापुरत्या लाटतात आता. लय जीव दमला.
आणि इथं पोतराज पण होते, तर त्यांच्या पण आम्ही पाया पडलो, दर्शन घेतलं त्यांचं.
शंभू ये इकडं बाळा बस.
आणि इथं बघा पलीकडं पान फुल हे विकायला इथंच होते सगळे.
कपाटात तर काय व्हिडिओच नाही का ना, मला ते काय जमा नाहीच आपल्याला, ते हेच नाही म्हणजे असं हे होत नाही.
आणि माझी मिठी फक्त होती की व्हिडिओ काढ म्हणून, <laughs> कोणाला तरी सांगत होते व्हिडिओ बनव म्हणून. आणि इथं सगळं पानफुल हे ते सगळं त्यांचं होतं.
ते असं होतं कुणीकडल्या कुणीकडेच फिरत.
आणि मग मी इथं त्यांचं पैसे द्यायचं राहिलं होतं, अगोदर पाया पडून यायचं आणि मग नंतर करायचं होतं, पाया पडायचं.
म्हणलं असं एखादी रील्स बनावा कपाटात, पण तशी काय निघा ना, ते कपाटात आडवं म्हणजे इकडलं बाकीचं दिसत आहे, मी दिसतच नाही.
तर झालं.
म्हणलं जाऊ द्या मरू द्या.
तर इथं आले होते मी आता, ते सांगत होते इथं जत्रा भरते म्हणून.
तर चला बाय, आता चाललोय, आता चाललो ना, आता आलोय, आता जेवायचंय.
आणि ते पाठीमागचे काका म्हणत होते की इथं थांबू नका, गाड्या लावायचे, तर पुढं जाऊन बोला म्हणून आम्ही तसंच पुढं आलो आम्ही आणि हसत पण होतं.
तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कानातलं कसं वाटतंय मला एकदा कमेंटमध्ये सांगा, छान वाटतंय का? ह्या साडीवर छान वाटतंय म्हणून घातलंय नाही बाय, पण काय माहिती कसं दिसतंय आता. चला बाय.